G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, केंद्रातील सरकारी कर्मचारी, त्याचबरोबर पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट समोर येत आहे. अर्थात याचा फायदा पेन्शनधारकांना सुद्धा होणार आहे. काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट आणि याचा फायदा सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन, महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आताची मोठी अपडेट समोर आलेली आहे. नवीन वर्षामध्ये आठवा वेतन आयोगाची स्थापना करून sudharit vetanshreni लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या लिव्हिंग वेज सिस्टमनुसार देशामध्ये किमान वेतनाचा नियम लागू करण्यात येणार आहे. यामुळं देशामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनवाढीबरोबरच खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनवाढीमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. भारतीय जनता पार्टीनं जाहीर केलेल्या जाहीरनाम्यानुसार देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षामध्ये सुधारित वेतन श्रेणीचा लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा डी ए हा जुलै दोन हजार चोवीस नंतर पन्नास टक्केपेक्षा अधिक होणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या इतर देय वेतन आणि भत्त्यामध्ये मोठी वाढ होणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये वाढ होणं अपेक्षित आहे. तसेच सन दोन हजार सव्वीसमध्ये navin vetan aayog अपेक्षित असल्यानं नवीन वेतन आयोगाची स्थापना पुढील वर्षी करण्यात येणार असल्याची बातमी समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार दोन पॉईंट सत्तावन्न पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे मूळ वेतनातील वाढ लागू करण्यात आलेली होती. आठव्या वेतन आयोगामध्ये तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे मूळ वेतन वाढ करण्याची कामगार युनियनची मागणी आहे. तीन पॉईंट अडुसष्ट फिटमेंट फॅक्टरनुसार मूळ वेतनातील वाढ पहिली असता आपण बघितले असता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचं किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपयेवरून सव्वीस हजार इतकं होईल आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं किमान मूळ वेतन हे पंधरा हजारवरून एकवीस हजार रुपये इतकं होईल. किमान मूळ वेतनातील वाढीनंतर इतर देय वेतन भत्तेमध्ये याच्यामध्ये सुद्धा वाढ होईल, परंतु सदर देय वेतन भत्त्यांचं प्रमाण बदलेल. म्हणजेच महागाई भत्त्यांचे दर परत शून्य टक्केपासून सुरुवात होतील. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग झाल-, लागू झाल्यानंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील सुधारित पेन्शन प्रणाली आठव्या वेतन आयोगानुसार लागू करण्यात येईल. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारकांना सुद्धा याचा फायदा होईल. तर ही होती नवीन वेतन आयोगासंदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.